आज जी आपण रेसिपी बनवणार आहोत ती आहे ती एकदम पौष्टिक आणि ज्यांना कुणाला हिमोग्लोबिन कमी असल्याचा त्रास असेल त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप उपयुक्त आहे. आजची रेसिपी आहे खजुराचे लाडू. यामध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीने जे जे ड्रायफ्रुट्स तुम्हाला ॲड करायचे ते तुम्ही ड्रायफ्रुट्स ॲड करू शकता. मी या ठिकाणी गूळ घ्यायचा आहे सगळ्यात पहिल्यांदा, तो तुपामध्ये गरम करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे व तुमच्या सोयीप्रमाणे सर्व प्रकारचे ड्रायफ्रुट्स तुम्ही इथे ॲड करू शकता. मी या ठिकाणी मनुका, बदाम, काजू आणि खजुराची क्वांटिटी जास्त ठेवायची आहे. ते सगळे ड्रायफ्रुट्स आणि खजूर एकत्रितपणे गुळामध्ये परतून घ्यायचे आहे. ते अशा पद्धतीने परतायचे आहे की ते पूर्णपणे चिकट होईल. 10 ते 15 मिनिट परतल्यानंतर यामध्ये थोडीशी वेलची पावडर ॲड करा आणि ज्यावेळेस तुम्ही ओबडधोबड जे ग्राइंड करता त्यावेळेससुद्धा 2 वेलच्या टाकायच्या की जेणेकरून त्याला मस्तपैकी फ्लेवर येईल. ते मिश्रण गार झाल्यानंतर हळूहळू हाताच्या साहाय्याने लाडू बांधून घ्यायचे. अशा पद्धतीने हे लाडू दिसतात व हे चवीलाही खूप छान असतात. तर सर्वांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जो HBचा त्रास असेल किंवा रक्त कमी होतं, ज्यांचं सतत रक्त कमी होण्याचा प्रॉब्लेम असेल तर तो पूर्णपणे ह्याने सॉल्व्ह होईल, कारण याच्यामध्ये सर्व ड्रायफ्रुट्स असतात, खजूर असतात व तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात शेंगदाणेसुद्धा ॲड करू शकता. धन्यवाद.